नमस्कार, आपण पाहत आहे oneday news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
घर बांधण्यासाठी जागा नसलेल्या शहरातील बेघर कुटुंबाला शासनाच्या वतीने जागा उपलब्ध करून देऊन त्यांचे स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे प्रतिपादन आमदार Abdul Sattar यांनी सिल्लोड येथे एका कार्यक्रमात व्यक्त केले. शहरातील सर्वे नंबर दोनशे तेवीस मध्ये जागा नसलेल्या बेघरांना घरे बांधून देण्याचे नियोजन असल्याची माहिती आमदार Abdul Sattar यांनी यावेळी दिली. त्या अनुषंगाने सर्वेक्षण सुरू असल्याचे देखील आमदार Abdul Sattar म्हणाले. प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट झिरो व रमाई घरकुल योजनेचा लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असे देखील आवाहन Abdul Sattar यांनी यावेळी केले. सिल्लोड नगर परिषद अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट झिरोचे उद्घाटन तसेच शहरातील ramai gharkul Yojana व दिव्यांग लाभार्थ्यांना धनादेश वाटप आमदार Abdul Sattar यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करीत असताना आमदार Abdul Sattar बोलत होते. शहरातील नगर परिषद प्रशालेच्या मैदानात हा कार्यक्रम पार पडला.
मागासवर्गीय बांधव आहेत यांना मिळावं आणि हा कन्सेप्ट आपण ठेवून आतापर्यंत जे घरकुल वाटप केले, या घरकुलामध्ये मग गोरगरीब असेल, pantpradhan Aawas Yojana असेल, यामध्येही दोन हजार घरं मंजूर केले. आणि या दोन हजारचा बायफर्गेशन पाहिला तर मला वाटतं का तेराशे काही घरकुलं आतापासून फायनल झाले, काही तीनशे प्रगतीपथावर आहे, काही जागेसाठी थांबलेले आहेत. आणि जागा नसल्या कारणाने मोठ्या प्रमाणावर काही गोरगरीब बांधवांना ज्या अपेक्षाने ते घरकुलाची घराची डिमांड घराच्या बाबतीत उल्लेख करताना नगराध्यक्ष ताईने.
पुढे बोलत असताना आमदार Abdul Sattar म्हणाले की सिल्लोड नगर परिषदेने जिल्ह्यात सर्वाधिक घरकुल योजनेचा लाभ लाभार्थ्यांना दिला. रमाई योजना अंतर्गत जिल्ह्यात नऊशे एक्केचाळीस लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. त्यात सातशे लाभार्थी सिल्लोडमधील असल्याचे आमदार Abdul Sattar म्हणाले. प्रधानमंत्री आवास योजनेच्या जवळपास दोन हजार लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. pantpradhan Aawas Yojana टू पॉईंट झिरो अंतर्गत प्रत्येक बेघराला लाभ देण्यात येणार असल्याचे आमदार Abdul Sattar म्हणाले. घरकुल योजनेचा लाभ देत असताना एकही पात्र लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता नगर परिषद अधिकाऱ्यांनी घ्यावी. तसेच घरकुल योजनेच्या नावाखाली कोणी दलाली करत असेल तर ही बाब खपवून घेणार नाही असाही इशारा यावेळी आमदार Abdul Sattar यांनी दिला. या कार्यक्रमात जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव तायडे, माजी सभापती रामदास पालोदकर, माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर, श्रीमती राजश्री निकम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकिशोर सहारे, श्रीरंग पाटील साळवे, दामू अण्णा गव्हाणे, नानासाहेब रहाटे, सतीश ताटे, माजी उपनगराध्यक्ष विनोद मंडलेचा, महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, शकुंतलाबाई बनसोड, शिवसेना जिल्हा पदाधिकारी देवदास पाटील लोखंडे, किशोर अग्रवाल, सुदर्शन अग्रवाल, राजेंद्र ठोंबरे, मारुती पाटील वराडे, संजय डमाळे, मनोज जवर, विठ्ठल सपकाळ, शंकरराव खांडवे, प्रताप प्रसाद, सुधाकर पाटील, प्रशांत क्षीरसागर, राजू गौर, मतीन देशमुख, संजय आरके, प्रभाकर पारदे, सखाराम आयरे, रवी गायकवाड आदींची उपस्थिती होती.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकल्प अधिकारी देवेंद्र सूर्यवंशी यांनी केले, तर प्रास्ताविक मुख्याधिकारी सय्यद रफिक यांनी, तर शेवटी नगर परिषद प्रशालेच्या मुख्याध्यापक नारायण चव्हाण यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशासकीय अधिकारी जुबेर सिद्दीकी, आस्थापना अधिकारी विशाल वाघ, लेखाधिकारी निसारुद्दीन शेख, प्रधानमंत्री आवास योजनेचे समन्वयक ओंकार महाजन, सतीश सूर्यतळे, सहाय्यक कक्ष प्रमुख दीपक दाभाडे यांच्यासह नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.